कपडे आहेत का हो तुमच्याकडे?
अहो भरपूर कपडे आहेत आपल्याकडे. कुठे जायचंय फिरायला सांगा लवकर.
हो, फिरायला नाही, बदलायला पाहिजे.
मग बदलायला?
हं.
काय बदलायला?
अहो, भिजली ना मी, कपडे बदलायला पाहिजे.
हा? हा? अच्छा अच्छा, तसं होय. मला वाटलं फिरायला जायचं. नाही, आहे आहे कपडे आहेत. हे बघा, ही माझी बेडरूम. इथे जा, एक मोठं कपाट आहे. त्या कपाटात आहे ना भरपूर कपडे. बघा, तुम्हाला येत आहे. जा. ए,
बोला.
मी काय म्हणतो, नाही ठीक आहे, कपडे बदलायचे राहू द्या, पण मी काय म्हणतो, तुम्ही डायरेक्ट अशा घुसलात, म्हणजे डायरेक्ट आत आलात, मी तुम्हाला ओळखत नाही. हा? नाही म्हणजे मला असं म्हणायचंय, तुमच्याकडे गाडी नाही का हो? किंवा एखादी टॅक्सी करायची आणि घरी जायचं ना एवढ्या पावसात.
अहो, माझ्याकडे गाडी होती.
होती म्हणजे?
हो. अहो, माझ्याकडे गाडी होती आणि मी ती घेऊन निघाले पण होते.
हा, काय सांगता?
पण तुम्हाला सांगते, माझ्या गाडीचा ब्रेक फेल झाला आणि माझी गाडी तुमच्या वाड्यासमोरच्या त्या झाडावर जाऊन आदळली.
काय, तुमची गाडी आमच्या वाड्यासमोरच्या झाडावर आदळली?
हो.
अहो तुम्हाला कुठे लागलं का? नाही म्हणजे आपण दवाखान्यात जाऊया.
नाही हो, मला कुठेही लागलेलं नाही.
अहो बघा ना, म्हणजे जाऊया ना.
नाही नाही, मला काहीच झालेलं नाही, मी अगदी ठीक आहे.
हे? गाडी झाडावर आदळली आणि हिला काहीच झालं नाही. ही नेमकी मुली की मिली?
अहो, अहो, काय करत आहे स्वतःशी?
काय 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 नाही काय नाही, म्हणजे हो गाडी झाडावर आदळली आणि तुम्हाला काहीच झालं नाही.
अहो, मला काहीच झालं नाही, पण गाडीचं फार नुकसान झालंय.
हो हो
टोटल लॉस.
Total loss. मोली, मी काय म्हणतो, नाही म्हणजे हाय ना आमचा वाडा आहे हो.
बोला.
म्हणजे तुमचं हॉटेल नाही किंवा गाडी दुरुस्त करणारा गॅरेज सुद्धा नाही. तेव्हा आहे ना, हे बघा, ते डोकं पुसत झालं असेल ना तर तो टावेल द्या आणि निघा तुम्ही आता.
अहो, मी काय म्हणते, आता माझ्याकडे गाडी पण नाही.
काय नाही ना,
बाहेर एवढा जोरदार पाऊस चालू आहे आणि एवढ्या काळाकुट्ट रात्री मी अशी सुंदर तरुणी कुठे जाणार बरं?
हो ना, हा हा हा, कुठे जा, मला काय करायचंय. हे बघा, इथे मी एकटा राहत नाही, माझा मित्र सुद्धा इथे राहतो. हा, त्याला
हो का? अरे वा, एक काम करा, त्यांनाही विचारून घ्या कुठे असतात ते, तिकडे आहेत का त्या रूममध्ये?
हा अबे ते आव थांबा, आव थांबा, इथेच थांबा.
मला तिकडे दिसले.
तुम्ही बाहेर गेला आला की मी विचारतो त्याला.
बरं बरं, चालेल.
हा नाही थांबा, नाही, इथेच थांबा, इथेच थांबा, इथेच थांबा.
मी तोपर्यंत येऊ का कपडे बदलून? बरं.
अहो, मी काय म्हणते, बाहेर किती छान पाऊस चाललाय, किती रोमॅन्टिक वातावरण आहे आणि इथे
हं? काय? अ, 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 काय?
फक्त तुम्ही आणि मी.
अ?
बरं, तुमचं नाव काय हो?
माझं नाव ना संजय, पण मला सुद्धा सगळे प्रेमाने संजयच म्हणतात.
हो का? संजया, बघ ना किती रोमॅन्टिक वातावरण आहे.
अ? अ? हो ना.
इथे फक्त तू आहे आणि मी आहे.
अ?
फक्त.
नाही नाही, जा तुम्ही, जा आज जा तुम्ही, कपडे बदला.
ओके.
आईला असलीच बायको पाहिजे, म्हणजे कसं होईल, एकदम मस्त निवांत आयुष्य निघेल.
बम बम भोले,
काय काय
बम बम भोले बेटा, बम बम भोले. हम है महाराज बड़बोले, जो सारी दुनिया के राज खोले.
हा? <laughs> बम बम बोले महाराज, बम बम बोले.
बेटा, सूरत से दिखता है तू बड़ा सच्चा, बोल क्या है तेरे मन की इच्छा?
हा? हा? ओ, काय मग महाराज? आपण महाराज तुम्ही आणि इथं?
हम साधू है, हम सगळीकडे रहता है.
अच्छा अच्छा अच्छा, आप हिंदी है?
अरे मी जेवढा हिंदी आहे तेवढाच मराठी देखील आहे.
म्हणजे आई जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. हा.
आपण मराठी आहे ना, मराठीतच बोला ना.
हा.
मैं क्या बोलता है, तुम ऐसे डायरेक्ट कुणा के भी घर में कसे काय घुसे?
हा. अरे हम महाराज है, हम दरवाजे से घुसे. तुला कळले नाही कसे?
अहो मला कळले कसे, पण असे कसे तुम्ही डायरेक्ट घुसे?
अरे वो क्या है ना, बाहेर पाऊस पडता है, ढग गडगडता है, वीज कडकडता है, सोसाट्याचा वारा वाहता है, इसके वास्ते हम घर में घुसे.
हा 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 हा, <laughs> इसके वास्ते घुसे.
क्या?
आईला झाली का म्हणजे? आता ही आणि कसली बॅग? आधी आली ती मुली आणि आता हा कोण आलाय छोली. आईला त्या सम्याला कळलं ना, साला मला सुद्धा घराच्या बाहेर टाकेल. काय
काय विचार करतोय बाळा?
काही नाही हो का?
हा?
नाही म्हणजे महाराज, हा महाराज, आता मेरे ध्यान में आया, तुम रस्ता चुके.
क्या? चुके?
चुके म्हणजे चुके.
कैसे?
अहो, तुमको हिमालय में जाने का.
हा, बरोबर. तू कसं ओळखलंस?
अहो, मैं भी थोड़ा थोड़ा अंतर्यामी है.
क्या बात है.
हाँ, वो क्या है ना, ये जो हमारा वाड़ा है, इस वाड़े का नाम हिमालय है.
हा. हा. अच्छा.
ये खरा खुरा हिमालय नहीं महाराज.
नाही.
अरे अरे अरे, हे काय तुझे कपडे? याच्यात मी कशी बसणार बरं? हं.
हम्म.
बाई,
मी मी कोण?
महाराज
महाराज, मी महाराज.
चाहे तुम कुछ ना कहो, मैंने सुन लिया कि साथी प्यार का मुझे चुन लिया, चुन लिया, मैंने सुन लिया.
काय काय चाललंय? हा
बम बम भोले.
हा
मी काय म्हणतो, ही कोण आहे ललेला?
हा ही ही मोलना मोली म्हणजे मोनाली.
हा?
मोनाली.
मोनाली. हाय मोनाली, कशी आहेस तू?
हाय, मी मी मस्त आहे हो. आणि तुम्ही?
मी चुस्त.
अ, काय चाललंय?
बम बम भोले. पण मी काय म्हणतो, नक्की आहे तरी कोण?
काय? ही नाही,
अहो, मी मी ना मी हा मी तुम्हाला सांगते.
ही ही सांगते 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 सांगते.
मी ना मी मी यांची बायको.
हा सांग. हा, ही माझी बाई. माझी कशी काय?
अहो, असं काय करतात गडे?
काही म्हणा, छान आहे तुमची बायको.
छान आहे ना?
मग छान आहे की नाही?
कोण गाडे?
तुम्हीच ना गडे.
खरंच भारी आहे तुमची बायको आणि सुंदर आहे तुमचा जोडा हो, अगदी शंकर पार्वती सारखा.
मी शंकर, ती पार्वती, आणि तुम्ही कोण?
हा.
नंदी.
हा, बम बम भोले, बम बम भोले.
ओ महाराज, मी काय म्हणतो, निघा ना तुम्ही, निघा, जा तुम्ही जा.
हा. नाही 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 नाही, मी या वाड्यातून जाणार नाही, कारण मला इथे कुठल्या तरी कसला तरी वास येतो आहे.
हा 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 वास तुम्हाला
हो हो.
ओ महाराज, इकडे वास घ्या, वास. मी परफ्यूम लावलाय, घ्या घ्या, वास घ्या, वास.
ए,
अहो, मी पण परफ्यूम लावलाय, माझाही येत नाही बघा वास.
अरे मूर्खांनो, मी तसं म्हणत नाही. मला मला इथे एका वेगळ्या शक्तीचा वास येतो आहे, एका वेगळ्या शक्तीचा वास येतो आहे. हो, हो, हो. आहा! किती छान वास आहे हो. तुमचा परफ्यूम किती सुंदर आहे हो.
हो ना, विदेशातून आणलंय.
आ, कितीला आणला?
काही जास्त नाही, पण तुम्हाला नाही देता येत.
ए, महाराज रे.
का हो?
तुमचा घाण आहे वास.
काय
ए
ते काय ना, गेले चाळीस दिवस झाले मी आंघोळ केलेली नाही.
हा.
शी.
ओ महाराज, निघा निघा निघा.
ए, मी काय म्हणतोय, ह्या वाड्यामध्ये अजून कोणीतरी आहे.
काय? अ, या वाड्यामध्ये आता फक्त आपण तिघेच आहोत ना, मग?
तुम्हाला कसं समजावून सांगू मी?
अहो, सांगा की समजून.
हा. हा.
हे बघा, ह्या वाड्यामध्ये ना कोणीतरी आहे आपल्या तिघांच्या व्यतिरिक्त, आणि तो मला मला दिसतोय, तो तो मला दिसतोय.
हा. हा. हा.
तो बघा, तो बघा, तो बघा, तो चालला, तो चालला, तो बघा. ओ हो, हो, हे बघा, हे बघा, लाईट गेली होती ना तेव्हा इथून तो आला आणि आणि आता तिकडे निघून गेला.
हा. हा. हा.
मी शोधतो त्याला.
हे. हा. थांबा, उगीच थापा मारू नका. काय?
अहो अहो खरंच मी मी शपथ घेऊन सांगतो, मी पाहिलं. तुम्ही नाही पाहिलं ना?
अहो, नाही बघितलं.
तुम्ही पण नाही पाहिलं?
मी पण नाही पाहिलं.
कसं शक्य आहे?
हा.
अहो, इकडे या. मला ना हा बाबा डुप्लिकेट वाटतोय.
काय सांगता? असं म्हणता?
हम्म.
अ, महाराज, साधू, हे बघा पाऊस थांबलाय, तुमची तपस्येची वेळ झाली असेल, निघा निघा.
निघत होता,
हा.
पण मी इथून जाणार नाही, कारण कारण या वाड्यामध्ये भूत आहे आणि तुम्हाला असं एकटं सोडून तर कुणीच जाणार नाही.
नाही? हा?
अहो, बोल.
भूत इथे.
आणि हे असताना कसं शक्य आहे?
<laughs>
म्हणजे
नाही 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 नाही, आहे इथं भूत आहे.
आहे ना,
हो,
हो
आहे ना, हे बघा, यांना माहिती आहे. कुठे दाखवा बरं.
कुठे भूत आहे?
आहे, इकडे इकडे इकडे. हे बघा, हे काय आहे?
हं. कुठे?
अहो, हे काय आहे एवढं मोठं धूळ?
ए, साधू आहे मी, महाराज आहे.
हो का?
हा.
एक मिनिट थांबा. हे बघा, मी काय म्हणतो, तुम्ही जा आराम करा, तोपर्यंत मी यांना कटवतो कटवतो. हा.
अहो, पण माझं
आय, इथं भूत आहे.
इथे कुठे भूत आहे?
आ,
कुठे भूत दिसलं तुम्हाला इथे?
दिसलं दिसलं.
नाही हो.
अहो आता किचन मधून निघालं, हे असं चालत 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 बेडरूम मध्ये गेलो.
तुम्ही या बा तुम्ही ना या बाबाच्या नादाला लागून बावळटासारखे वागायला लागले नुसते.
नाही हो नाही, त्यांना सांगतो बाबा महाराज मला असं एकटं सोडून जाऊ नका हो, इथे माझ्या जीवाला धोका आहे हो, धोका.
ए लबाड माणसा, मगाशी सांगत होतो तेव्हा तू ऐकलं नाही.
काय?
हा, आता तुला भूत दिसलं की तुझ्या जीवाला धोका.
हो ना,
मगाशी माझ्या जीवाला धोका ते तुझ्या लक्षात नाही आलं.
तुमच्या जीवाला धोका तो आणि कसा काय?
हा, ते जाऊ दे बोलते, हे तुझ्या कर्माचे भोग आहेत, ते तूच भोग, मी चाललो.
महाराज अहो पण आधी तुम्हाला दिसला ना, म्हणजे तुमच्या पण कर्माचे भोग असेच.
अरे नालायक माणसा, आमच्या कर्माचे भोग काढतोस, आमच्यासारख्या तपस्वीचे भोग काढतोस.
नाही महाराज, हे बघा ना, या पामराला असं एकटं सोडून जाऊ नका हो महाराज, जाऊ नका.
अरे पण तू एकटा कुठे आहेस?
मग कोण?
ती आहे ना तुझ्या बरोबर, तुझी बायको.
अहो अहो, माझ्याबद्दल बोलताय ते.
ती?
अ, अ, मी काय म्हणतो, मी इथे थांबायला तयार आहे, पण माझी एक अट आहे.
हा हा काय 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 काय?
माझी योग्य सेवा व्हायला हवी.
योग्य सेवा?
आ.
आता तुमच्या समोर काय मुजरा करू?
ए मूर्खा, तसं नाही.
मग कसं?
अगोदर हिला आपटा मुलगा आपल्यात व्यत्यय नको.
ओ, मला तसा पण वेळ नाहीये, मला फार झोप आली. ओ, मी कुठे झोपू?
दे झोप, मला काय करायचं काय? हा काय झोप
अहो सांगा ना कुठे झोपू ते.
अरे काय कायचरपणा लावलाय, सांग तिला कुठे झोपायचं ते.
सांगतो सांगतो. अगं जा माझ्या बेडरूम मध्ये झोप.
तुमची म्हणजे आपली बेडरूम कुठे सांगा ना.
अगं तीच ना जिथून तू कपडे घेऊन आलीस.
अच्छा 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 अच्छा.
काय काय काय? अरे तुम्ही दोघं नवरा बायको ना, तुम्हाला तुमची बेडरूम माहिती नाही?
आ.
अहो, गंमत केली मी यांची.
अरे काय गमती करताय?
येते हा.
या, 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 या.
अरे ती आता त्या बेडरूम मध्ये गेली, मी कुठे झोपू?
हा? तुम्ही पण इथं झोपणार का?
मग एवढ्या रात्री मी कुठे जाऊ?
अ, वरांड्यात झोप.
वरांड्यात? माझ्यासारख्या तपस्वी साधूने जंगलात तपश्चर्या करून आलो मी, आणि मला झोपायला वरांड्यात?
अ, अहो तुमच्यासारखे साधू बर्फावर पण झोपतात ना.
झोपत असतील पण मी नाही झोपत, कारण मला नाही झेपत.
का? <laughs> सोसत नसेल तुम्हाला ना.
नाही नाही नाही, मी अंतर्यामी साधू आहे, महातपस्वी आहे, मला सगळं सोसतं, चालेल.
हा हो का? चालेल चालेल ना.
पण एक काम तू चांगलं केलंस, तिला तू आत पाठवलंस.
काय गेली?
आता इथे तू आणि मी फक्त.
अ? काहीतरी काय, मी तसला नाही हो.
ए बावळटा, मी पण तसला नाहीये. आता आपण दोघे इथे काहीतरी करूया.
हो, काय करूया?
अरे हे भूत पळवण्यासाठी हवन करूया.
आ!
ए, हवन करेंगे, हवन करेंगे, हवन करेंगे, हवन करेंगे, हवन करेंगे, हवन करेंगे, ए हवन करेंगे, हवन करेंगे, हवन करेंगे.
हवन करेंगे, हवन करेंगे, हे, हवन करेंगे.
ए! हायला. संजय, जाम गर्दी होती.
हा? हो का?
अरे भली मोठी रांग होती.
हा
अरे इतकी गर्दी, इतकी गर्दी.
हा, भेटली का?
अरे काय भेटली ना. तुझा भाऊ काय साधा आहे का? हा? गर्दीत घुसलो, एकेकाला घेतलं धपाक, या धपाक, आणि दोन तीन जणांना ते हे धरलं, हे फेकून दिलं.
हा? हा? हो?
काय सांगू तुला, आणि भेटवली ना.
अरे वा, असा भाऊ पाहिजे.
मग ही बॉडी काय उगाच कमवली का?
अरे मग मग पण मी काय म्हणतो, अरे आज कसली गर्दी?
बोल. अरे उद्या ड्राय डे ना मूर्खा.
उद्या राहिले? ए, उद्या कसा राहिले?
हा? अरे उद्या दोन ऑक्टोबर ना.
अच्छा अच्छा, दोन ऑक्टोबर.
हा.
हा, म्हणजे त्या दृश्यम मधला तो विजय त्या पणजीला गेला होता सत्संगला. नंतर त्याने पावभाजी खाल्ली, नंतर त्याने सिनेमाही बघितला.
ए, मूर्ख, दृश्यम बरं आठवला. अरे बाबूजींची बॅग होती. हा, मूर्ख, विसरू नकोस परत.
महात्मा गांधी. नाही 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 नाही.
हा मूर्ख, मूर्ख. कोण रे धूळ?
मला तिथे पाया पड, पाया पड, पाया पड.
अरे
नाही.
पण एक आता झाली पंचायत.
ए, आता कसली पंचायत?
अरे हा एवढा मोठा, याचा केवढा मोठा कोटा, आपील गाटा गाटा, आपला होईल पूर्ण कोटा.
हा हा, बरोबर आहे.
हा? अरे मग पहिलेच सांगायचं ना, जास्त आणली असती.
काय? हा
काय आणली असती?
मदिरा, दारू.
शिवा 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 शिवा, आम्ही हे असलं काही पित नाही आणि तुमचं हे वागणं देखील बरं नाही.
हा.
अरे दारू दारू म्हणजे शरीरासाठी अपायकारक असते. तिने समाजाचा अत्यंत विध्वंस होतो, मोठे मोठे संसार उद्ध्वस्त होतात. अरे दारू म्हणजे एक प्रकारचं विष आहे.
हम्म हम्म
आज समाज रसातळाला चालला आहे ते फक्त दारूमुळेच.
हम्म घ्यायची की नाही तेवढं सांग. उगाच टाकायला इथं लोटायला पडलं आपल्याला नाही जमत ते.
अरे कसलं ताक आणि कसलं गाडग्या घेऊन बसला. जा, मला आता एकांत हवाय.
आम्हाला पण एकांत हवाय. निघा तुम्ही, चला.
ए!
काय रे महाराज?
महाराज, ए एक मिनिट थांब. महाराज इकडे या. हे बघा, मी माफी मागतो तुमची. हे बघा, आपल्याला ते भूत घालवायचंय ना, आपल्याला हवन करायचंय ना, ह्या इकडे जा, इथे तुम्हाला सगळं सामान सगळं भेटेल.
हो हो
हा, इथे गॅस आहे, सिलेंडर आहे, लाईटर आहे, सगळं काही भेटेल.
तिकडे काय आहे पण?
तिथे किचन आहे, किचन.
किचन? किचन? अरे माझ्यासारख्या साधूला झोपायला किचन? अरे मग त्याच्यापेक्षा वरांडा काय वाईट होता.
<laughs> मुतपाक खाना, मुतपाक खाना.
मुतपा खाना?
अरे कोणता खाना?
अरे म्हणजे यांच्या भाषेत सांगितलं. अरे मुतपाक खाना म्हणजे स्वयंपाकघर, स्वयंपाकघर.
हा खाना खाना आणि तिकडं जाणार.
<laughs>
जा तिकडे.
ठीक आहे, आली या भोगासी असावे चिकन किचन.
या. हा. Kitchen, kitchen.
कोण रे हा?
ए
अरे या भलत्या साधू बिधूंना घरात नको घेऊ, सगळी वाट लागून जाईल आपली.
हे तुला कळत कसं नाही?
काय कळत नाही?
सांगतो तुला, तू इथं बस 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 बस.
काय बस.
अरे तुला आहे ना एक गोष्ट सांगायची.
ए आता काय गोष्टी बिष्टी ऐकायला मी काय लहान नाही झालो. आता एक गोष्ट करायची आपल्याला, ही गोष्ट.
अरे ऐक ना, हे आपल्या या वाड्यात आहे ना भूत आहे, भूत.
अ, बोल. आपल्या वाड्यात काय आहे?
भूत.
भूत.
हो,
तू बघितलं?
बघितलं म्हणजे ते असं किचन मधून निघालं आणि असं बेडरूम कडे चालत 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 गेलं रे.
हं. असं बेडरूम कडे गेलं, पण चांगलाच झाला ना हो.
हो हो ना. काय?
आता एक करू, आपली बैठकी तीन या तुम मैं और वो भूत.
हा हा
मी त्याला बोलवता.
नको.
नाही रे, अरे तू थांब रे.
ए नको. अरे नको ना, अरे नको ना.
काय करतो हा? काय करतो हा? ए, संजय! संजय भूत, ते बघ भूत परत बोलवलं.
अरे हे नाही.
नाही नाही तेच आहे. हे बघ पांढरे कपडे, सोंडलेले केस, ते पिक्चर मध्ये दाखवतात ते भूत.
ए गप! कोण आहे हा?
थांब. ए, आ, म्हणजे अरे थांब ना.
माझ्या जवळ
अरे मी नाही का तुला मागे सांगितलं, माझा मित्र माझ्या सोबत इथं राहतो.
बरं बरं बरं, असू दे ते.
हम्म.
किती मच्छर आहे तुमच्याकडे, झोपच येणार नाही मला असे.
हो ना. अरे
ए जा रे, जरा गुड नाईट घेऊन ये.
ए अरे थांब.
आणतो.
हा वाडा माझा,
मी जातो ना.
हा सोफा माझा, हा? तो किचन माझा आणि हा बेडरूम माझा. आणि मला सांगणारी तू कोण ग? हा?
मी
हा?
सांग ना, सांग.
अ, मी ना मी हा मी ना
हा, सांग सांग सांग.
मी यांची बायको.
मी बाय.
पंकज, आपण लहानपणाचे मित्र ना? हा? आपण ठरलं होतं ना एकत्र लग्न करायचं. आपण कधी केलं, कुठे केलं?
अरे ऐकून तर घे, मला सुद्धा मगाच कळलंय.
हा?
हा.
असं कसं काय?
सांगतो सांगतो. हा, बोलीन. जा, मी आणतो ना. Good night.
काय ग?
आता ना एकच दिन.
काय?
अरे आधी तो गोंधू साधी आणि ही पोरगी. अरे तू काय चालवलं काय? आणि आपल्या घरात पोरगी, मालकाला आणि त्यांनी बघितलं जर काही लोचा झाला, मालक काही बोलले तर आपला काही संबंध नाही, तू माझा मित्र नाही, मी तुझा मित्र नाही.
ए, अरे ऐकून तर घे.
काय?
अरे बाहेर पाऊस पडतोय ना.
पाऊस पडतोय मला माहितीये, त्याचा इथं काय संबंध?
हा. अरे त्याचाच संबंध आहे बाबा.
कसा?
अरे बाहेर ज्या पाऊस होते ना, ती गाडी घेऊन घरातून निघाली होती.
हा. बर.
पण.